नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक दुःखद बातमी आपल्यासमोर आणत आहोत. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील माहोरा गावात एका प्रख्यात डॉक्टरचा मोटारसायकलच्या धडकेत मृत्यू झाला आहे. ही घटना धाड रोडवर संस्कृती बारजवळ घडली. या दुर्दैवी अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चला, या घटनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. माहोरा गावात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरी होत असताना एका भयानक अपघातानं सर्वांना हादरावून सोडलं. ही घटना घडली 22 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास. माहोरा गावाचे प्रसिद्ध डॉक्टर रवींद्र संपतराव कासोद, वय 58, हे आपल्या रोजच्या सवयीप्रमाणे वॉकिंग करून घरी परतत होते. धाड रोडवरील संस्कृती बारजवळ दोन तरुणांनी दारूच्या नशेत मोटारसायकलवरून येताना त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की डॉक्टर कासोद रस्त्यावर कोसळले आणि गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं माहोरा येथील डॉक्टर देशमुख यांच्या दवाखान्यात प्राथमिक उपचारासाठी नेण्यात आलं, पण त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण दुर्दैवानं मध्यरात्री 1 वाजता डॉक्टर कासोद यांनी अखेरचा श्वास घेतला. या बातमीनं माहोरा गावासह संपूर्ण जाफ्राबाद तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. Doctor Ravindra Kasod हे केवळ एक डॉक्टर नव्हते, तर ते एक समाजसेवक, शिक्षणतज्ज्ञ आणि सामाजिक राजकीय कार्यात सक्रिय असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेला वाहिलं होतं. माहोरा गावासह परिसरातील अनेकांना त्यांनी आपल्या वैद्यकीय सेवेनं आधार दिला होता. याशिवाय ते शैक्षणिक संस्था, पतसंस्था आणि सामाजिक कार्यातही सक्रिय होते. त्यांचं व्यक्तिमत्व इतकं प्रेरणादायी होतं की त्यांनी प्रत्येक क्षेत्रात आपली छाप सोडली होती. डॉक्टर कासोद यांच्या मागे त्यांचा मोठा परिवार आहे. त्यांच्या पत्नी वैशाली कासोद या माहोरा गावच्या माजी सरपंच होत्या. त्यांची मोठी मुलगी डॉक्टर मृणाली पोपळे कासोद भोकरदन ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, तर छोटी मुलगी मोक्षदा कासोद घोटी, नाशिक येथे DTS अभ्यासक्रम करत आहे. याशिवाय त्यांचे दोन भाऊ वकील विजय कासोद आणि डॉक्टर प्रदीप कासोद, दोन बहिणी, जावई आणि मोठा नातेवाईकांचा गोतावळा आहे. या अपघातानं त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि गाव शोकसागरात बुडालं आहे. डॉक्टर कासोद यांच्या निधनानं माहोरा गावानं एक आधारस्तंभ गमावला आहे. त्यांच्या जाण्यानं जाफ्राबाद तालुक्याच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा आवाज हरपला आहे. 23 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता माहोरा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारो ग्रामस्थ, नातेवाईक, वैद्यकीय क्षेत्रातील सहकारी, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शनिवारी माहोरा आणि परिसरातील व्यापाऱ्यांनी स्वेच्छेनं आपली दुकानं बंद ठेवून डॉक्टर कासोद यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या निधनानं समाजातील प्रत्येक स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. अनेकांनी त्यांना एक जिद्दी, संवेदनशील आणि समाजाभिमुख नेता म्हणून स्मरण केलं आहे. त्यांनी समाजासाठी केलेलं योगदान कायम स्मरणात राहील.
आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलच्या वतीनं आम्ही डॉक्टर रवींद्र संपतराव कासोद यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही होती जालना जिल्ह्यातील दुःखद बातमी. अधिक बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an